आरोग्य जपा, भविष्य घडवा. जुन्या आणि गंभीर आजारातून शंभर टक्के प्राचीन आयुर्वेदिक पद्धतीने बरे झालेले रुग्ण. Riyansh Multitrade Private Limited सादर करत आहे भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त Riyansh Amrut Juice. आरोग्याच्या असंख्य समस्यांना तोंड देण्यासाठी तयार केलेले एक अभूतपूर्व आयुर्वेदिक, शरीराला आवश्यक घटक पुरवणारे फूड सप्लिमेंटरी, भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त प्रॉडक्ट Riyansh Amrut Juice. आजार अनेक, उपाय फक्त एक. आजारांची लक्षणे: मणका व हाडांचे सर्व आजार, मूळव्याध, पथरी, संधिवात, मधुमेह, रक्तदाब, रोगप्रतिरोधक क्षमता वाढवते, अस्थमा, श्वसनविकार, अपचन, कफ, किडनी रोग, लकवा, हृदयरोग, कॅन्सर, हर्निया, थायरॉईड, गजकर्ण, मूत्राशयाचे रोग, मुतखडा, केस गळती थांबवते, मानसिक तणाव, लठ्ठपणा घालवते, स्मरणशक्ती वाढवते, एड्स, पचनशक्ती वाढवते, गर्भधारणा क्षमता वाढवते. Riyansh Amrut Juiceची विशेषता: निसर्गाच्या बेचाळीस उत्कृष्ट वन.